नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये एक नवीनच ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. तो म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आता घरी कोण आलेलं आहे ते, आणि युग युगमुळेच आता घरामध्ये खूप मोठा धमाका होणार आहे. तर तो कसा, चला जाणून घेऊया. आता युगच्या नावाने एक लेटर घरी आलेलं असतं. तर ते लेटर इथं रम्या आणि वसुधाच्या हातामध्ये पडतं आणि रम्या आणि वसुधा ते लेटर खोलणारही असतात. पण तेवढ्यात काय होतं, युग तिथं येतो आणि म्हणतो माझ्या पर्सनल गोष्टींना तुम्ही अजिबात हात लावायचा नाही, आणि तो लेटर त्यांच्या हातातून हिसकून घेतो. तर हे बघितल्यानंतर रम्याला थोडासा संशय येतो, कारण रम्याला वाटतं की बाबा युगने हे लेटर आपल्याकडून हिसकून काय घेतलं, त्या लेटरमध्ये असं काय आहे. आता रम्या आणि व <clears throat> वसुधा मिळून त्या लेटरमध्ये काय आहे हे शोधून काढणार. तर पुढे असं होतं, तर इकडे काय होतं ना, काव्या जीवाला टेरेसवरती बोलण्यासाठी घेऊन येते. ती म्हणते की आपण लग्नाअगोदरच्या कॅफेमध्ये जायचो, त्या कॅफेचे ओनर मालिनी काकूंची चांगलीच मैत्रीण आहे आणि तीच त्या दिवशी गणपतीच्या वेळेस आपल्या घरी आल्या होत्या आणि तिनेच आपल्याबद्दल सर्व काही मालिनी काकूंना सांगितलेलं आहे. तर आता जीवाला खूपच टेन्शन येतं, जीवा खूप घाबरतो आणि तो म्हणतो हे असं कसं काय झालं. तर काव्या म्हणते हो, त्या दिवशी मी स्कूटीवरून येत होते आणि तू माझी मदत केली होती ना, तेव्हा त्यांनी आपल्याला बघितलं आणि मालिनी काकूला सांगितले की तुझ्या सुनेचं अजूनही बाहेर प्रेम प्रकरण चालू आहे. हे ऐकल्यानंतर जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. पण तेवढ्यात काय होतं, युगसुद्धा ते लेट तिथे आलेला असतो आणि ते सर्व काही ऐकत असतो. आता युग ते लेटर फाडून त्याला वाटतं ते मी टेरेसवरती जाऊन टाकून देईन म्हणून त्या उद्देशाने तो टेरेसवरती आला असता. पण या दोघांचं बोलणं ऐकून त्याला खूपच मोठा धक्का बसतो आणि युगला त्यांच्या दोघांच्या प्रेमाबद्दल कळतं. आता युग हे त्यांच्या आईला सांगेल की घरामध्ये कोणाला सांगन हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा लागेल. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप thank you, धन्यवाद.